नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र लॉ सीईटी परीक्षा सन 2024 करता लीगल रिजनिंग या सेक्शनमध्ये भारतीय कराराचा कायदा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सरावासाठी अतिसंभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्न घेणार आहोत. या अगोदर भारतीय कराराचा कायदा म्हणजे काय हे पाहणं आपलं महत्त्वाचं ठरणार आहे. भारतीय करार कायदा 1872 मध्ये कराराचा कायदा स्पष्ट करण्यात आलेला आहे. प्रत्येक नागरिकाशी संबंधित मूलभूत कायद्याच्या सर्वसाधारण तत्वाशी संबंधित असा हा कायदा आहे. करार कायदा केवळ व्यावसायिक लोकांवरच नाही तर दिवसभर वैयक्तिक व्यवहारावरही देखील लागू होतो. ज्या परिस्थितीत कार्य करायचे वचन दिले त्यांना कराराचे पक्ष कायदेशीरपणे बंधनकारक असतील याविषयीच्या तरतुदी, याविषयीचे नियम या कायद्यामध्ये ठरवल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, करार हा शब्द मूळ लॅटिन भाषेतील शब्द कॉन्ट्रॅक्ट पासून आलेला आहे. याचा अर्थ एकत्र काढलेला, ड्रॉ टुगेदर असे आपण म्हणू शकतो. म्हणजे काय की दोन मनाची एकत्र मैतक्य तयार करणे वा कराराचा जन्म देणारा सामान्य हेतू, त्यालाच आपण करार असे म्हणतो. सीईटीच्या या परीक्षेमध्ये आपल्याला भारतीय कराराचा कायदा यावर बरेच प्रश्न विचारले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटी 2024 करता आम्ही एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबसवर PDFच्या माध्यमातून नोट्स मिळणार आहे, प्रॅक्टिससाठी MCQs मिळणार आहेत आणि या कोर्सची फी असणार आहे 1000 रुपये. स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओ लेक्चरला आपण सुरू करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व आपल्याला अशा प्रकारे दिलेला आहे. या प्रश्नामध्ये आपण कराराचा कायदा हा पाहणार आहोत. त्या संबंधित आपल्याला कायदेशीर तत्व दिलेलं आहे. एखाद्या कराराद्वारे सार्वजनिक धोरण, समाज यांच्या हिताविरुद्धचा विचार किंवा त्यास विरोध करण्याचा उद्देश असेल तर असा कराराचा विचार बेकायदेशीर आहे. अशा प्रत्येक करार जो सामाजिक धोरणाविरुद्ध त्याचा विरोध किंवा विचार करणे बेकायदेशीर आहे, ते शून्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, सिच्युएशन अशी आहे, एक्स वायला सरकारी नोकरी देण्याचे वचन देतो तर वाय त्या मोबदल्यात एक्सला 5 लाख देण्याचे मान्य करतो. या करारासाठी खालीलपैकी कोणता पर्याय लागू होईल? विद्यार्थी मित्रांनो, पहिला पर्याय आहे एक्स आणि वाय यांच्यात करार आहे. पर्याय क्रमांक 2 आहे एक्स आणि वाय यांच्या दरम्यान एक अस्थिर करार आहे आणि पर्याय क्रमांक 3 आहे एक्स आणि वाय यांच्यात करार आहे ज्याची अंमलबजावणी कायद्याच्या कोर्टाने केली जाऊ शकते आणि पर्याय क्रमांक 4 आहे एक्स आणि वाय यांच्यात करार आहे ज्याची अंमलबजावणी कायद्याच्या कोर्टाने केली जाऊ शकत नाही.
आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सिच्युएशन समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. एक्स वायला सरकारी नोकरी देण्याचे वचन देतो, तर त्या मोबदल्यात एक्सला 5 लाख रुपये देण्याचे मान्य करतो. या करारासाठी खालीलपैकी कोणता पर्याय लागू होईल? विद्यार्थी मित्रांनो, इथे कोणताही दस्तऐवज केलेला नाही. आपल्याला कायदेशीर तत्व असं सांगतं की असा प्रत्येक करार जो सामाजिक धोरणाविरुद्ध आहे त्याचा विरोध किंवा विचार करणं बेकायदेशीर आहे, ते शून्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, एक्स आणि वाय या दरम्यान एक अस्थिर करार आहे. आता आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न. या प्रश्नामध्ये कायदेशीर तत्व अशा प्रकारे दिलेलं आहे, करार करताना दोन्ही पक्ष सक्षम मानसिकतेचे असावेत, बरोबर, जेणेकरून करार करताना आपण कोणता करार करत आहोत, त्याचे परिणाम काय आहे, फायदे काय आहेत, त्यांची जबाबदारी काय आहे आदीबाबत योग्य तो निर्णय घेण्याची सशक्त मानसिकता करार करणाऱ्याकडे असणे आवश्यक आहे आणि असे नसेल तर केला जाणारा करार हा अवैध ठरतो. विद्यार्थी मित्रांनो, हे कायदेशीर तत्व आहे आणि या कायदेशीर तत्वावर आपल्याला एक कंडिशन दिलेली आहे, त्याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. कंडिशन अशी आहे, आस्था एक उत्तम चित्रकार आहे, पण त्याचबरोबर ती एक विशिष्ट मानसिक रुग्णही आहे, बरोबर. म्हणजे आस्था नावाची एक मुलगी आहे, ती एक उत्तम चित्रकार आहे, परंतु त्याचबरोबर ती एक विशिष्ट मानसिक रुग्ण पण आहे. काही दिवस ती एकदम ठीक असते, तर पुन्हा काही दिवसांनी तिला मानसिक आजार उद्भवतो. हे ज्ञान असलेल्या लोपामुद्राशी, लोपामुद्रा ही दुसरी मुलगी आहे, तिची मैत्री होते. आस्था जेव्हा ठीक असायची त्या काळात लोपामुद्रा आस्थाला आपले चित्र रेखाटण्याची आग्रह करते. आस्था तिला त्यासाठी आगाऊ मोबदला देण्याची विनंती करते. लोपामुद्रा आस्थाला पैसे देते. मात्र एक महिन्यानंतर जेव्हा लोपामुद्रा आपले चित्र घेण्यासाठी आस्थाकडे जाते तेव्हा आस्था तिच्या मूळ मानसिक आजाराने ग्रस्त असते. लोपामुद्राला ती आपल्या आजारपणामुळे चित्र काढण्यास नकार देते, करार मोडते. लोपामुद्रा कायदेशीर कारवाई करू शकते का? आता विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व यामध्येच आपल्याला काय दिलेलं आहे, करार करताना दोन्ही पक्ष सक्षम मानसिकतेचे असावेत, बरोबर. आता यामध्ये पर्याय किती दिले आहेत आपल्याला? 4 पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय होय, कारण जेव्हा तिने करारात प्रवेश केला तेव्हा आस्था चांगल्या मानसिकतेत होती. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 नाही, कारण करारावर स्वाक्षरी केली असतानाही आस्थाच्या मनावर आजाराचा पगडा नव्हता. पर्याय क्रमांक 3 होय, कारण एक चांगला चित्रकार त्याच्या मानसिक स्थिरतेची पर्वा न करता रंगवू शकतो. आणि पर्याय क्रमांक 4 नाही, कारण एका मानसिक रुग्णाशी करार करणे लोपामुद्राच्या मूर्खपणाचे होते. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ होय, कारण जेव्हा तिने करारात प्रवेश केला तेव्हा आस्था चांगल्या मानसिकतेत होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. या प्रश्नामध्ये अशा प्रकारे कायदेशीर तत्व दिलेलं आहे. जेव्हा कराराचा भंग होतो तेव्हा नुकसान झालेल्या पक्षाकडून कराराचा भंग करणाऱ्या पक्षाला नुकसान भरपाई द्यावी लागेल तथा आगाऊ देय नुकसान भरपाई देण्यास पक्ष सहमत आहेत. यावर आधारित एक कंडिशन आहे. रमेश यांनी रामकृष्ण यांची अल्टो कार 3 लाख रुपयात विकायची. याकरता रमेश आणि रामकृष्ण यांच्यात करार झाला. त्यानुसार जी पार्टी करार पूर्ण करण्यास असमर्थ ठरेल त्या पार्टीने 40,000 रुपये नुकसान भरपाईपोटी द्यावेत असेही ठरले. 25 एप्रिल 2005 पूर्वी रामकृष्ण यांनी 3 लाख रुपये रमेश यांना द्यावयाचे होते, मात्र रामकृष्ण ते देऊ शकले नाहीत. त्यामुळे रमेश यांनी रामकृष्णकडे करारानुसार करार भंग केल्याप्रकरणी 40,000 रुपयांची मागणी केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे कंडिशन दिलेली आहे आणि याकरता कायदेशीर तत्व काय सांगतं, जेव्हा कराराचा भंग होतो तेव्हा नुकसान झालेल्या पक्षाकडून कराराचा भंग करणाऱ्या पक्षाला नुकसान भरपाई द्यावी लागेल तथा आगाऊ देय नुकसान भरपाई देण्यास पक्ष सहमत आहेत. त्यांच्या दोघांच्याही करारात नुकसान भरपाई देण्याचं ठरलेलं होतं. आता यावर आधारित 4 आपल्याला पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय, रमेश ही कार दुसऱ्या ग्राहकाला व बाजारामध्ये विकू शकतात आणि जर त्याचे काही नुकसान झाले तरच ते श्री रामकृष्ण यांच्याकडे पैशाचा दावा करू शकतात. पर्याय क्रमांक ब, रामकृष्ण हे सहमतीने ठरलेली नुकसान भरपाई देण्यास बांधील आहेत. पर्याय क्रमांक क, रमेश यांनी 40,000ची हानी झाली हे सिद्ध करावे लागेल. आणि पर्याय क्रमांक ड, वरीलपैकी काही नाही. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाकरता योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, रामकृष्ण हे सहमतीने ठरलेली नुकसान भरपाई देण्यास बांधील आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला कायदेशीर तत्वामध्येच लपलेलं असतं, ते ओळखणं आपल्याला इथे महत्त्वाचं ठरतं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आता आपण पाहूया. या प्रश्नामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, एक आकस्मिक करार म्हणजे एखादी गोष्ट करण्याचा किंवा न करण्याचा करार. जर एखादी घटना अशा कराराच्या अनुषंगाने घडते किंवा होत नाही. आता यामध्ये कंडिशन अशी आहे, 6 महिन्याच्या कालावधीत ब ने क शी लग्न केल्यास अ ला 1 लाख रक्कम देण्यास सहमत आहे. ब 7व्या महिन्यात क शी लग्न करतो कारण त्या महिन्यातच लग्नाचे हॉल उपलब्ध होते. ब अ कडून 1 लाखाचा दावा करतो. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 4 पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय ब अ कडून 1 लाखाचा यशस्वीपणे दावा करू शकतो.
दुसरा पर्याय, करारामध्ये ठरवलेल्या कालावधीनंतर ब अ कडून 1 लाखाचा दावा करू शकत नाही, कारण ब ने क शी लग्न केलेले आहे. तिसरा पर्याय आहे, क लग्न केल्याबद्दल ब 1 लाख रुपये तसेच अ कडून विशेष नुकसानी दावा करू शकतो. आणि पर्याय क्रमांक 4 आहे, वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, करारामध्ये ठरवलेल्या कालावधीनंतर ब अ कडून 1 लाखाचा दावा करू शकत नाही. कायदेशीर तत्व आपल्याला असं सांगतं यामध्ये, एक आकस्मिक करार म्हणजे एखादी गोष्ट करण्याचा किंवा न करण्याचा करार. जर एखादी घटना अशा कराराच्या अनुषंगाने घडते किंवा होत नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, करारामध्ये ठरवलेल्या कालावधीनंतर ब अ कडून 1 लाखाचा दावा करू शकत नाही. आता यानंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, एखाद्या व्यक्तीने करारात प्रवेश करण्याच्या इच्छेवर परिणाम होण्याची शक्यता कमी असू शकते तोपर्यंत मौन बाळगणे फसवणूक नाही. जोपर्यंत खटल्याची परिस्थिती अशी आहे की जवळून तपासणी केल्यावर शांत बसणे हे त्याचे कर्तव्य असल्याचे आढळले किंवा जोपर्यंत स्वतः बोलण्यासारखे नसते तोपर्यंत त्याचे मौन असते. यामध्ये कंडिशन अशी आहे, एक्स वायला लिलावाद्वारे एक घोडा विकतो. घोड्याची मानसिकता स्थिर नाही हे सत्य एक्सला माहीत असते, मात्र तो विक्री पूर्ण झाली तरी त्याबाबत वायला काही सांगत नाही. वाय एक्सवर दावा करू शकतो का? याचं योग्य उत्तर द्या. विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व पुन्हा एकदा वाचून दाखवतो. एखाद्या व्यक्तीने करारात प्रवेश करण्याच्या इच्छेवर परिणाम होण्याची शक्यता कमी असू शकते तोपर्यंत मौन बाळगणे फसवणूक नाही. जोपर्यंत खटल्याची परिस्थिती अशी आहे की जवळून तपासणी केल्यावर शांत बसणे हे त्याचे कर्तव्य असल्याचे आढळले आहे किंवा जोपर्यंत स्वतः बोलण्यासारखे नसते तोपर्यंत त्याचे मौन असते. आता आपल्याला कंडिशन आणि कायदेशीर तत्व यावर आधारित 4 पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे एक्स फसवणुकीसाठी जबाबदार असू शकतो. पर्याय क्रमांक 2 आहे एक्सला चुकीच्या स्पष्टीकरणासाठी जबाबदार धरले जाऊ शकते. पर्याय क्रमांक 3 आहे एक्सला जबाबदार धरले जाऊ शकत नाही कारण त्याने घोड्याच्या मानसिकतेबद्दल काहीच सकारात्मक सांगितले नाही. आणि पर्याय क्रमांक 4 आहे एक्सला जबाबदार धरले जाऊ शकत नाही कारण खरेदीदाराने घोड्याविषयी अधिक जाणून घेण्याची आवश्यकता होती. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, एक्सला जबाबदार धरले जाऊ शकत नाही कारण त्याने घोड्याच्या मानसिक स्थितीबद्दल काहीच सकारात्मक सांगितलेले नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क. आता यानंतरचा प्रश्न आपण पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला कायदेशीर तत्व अशा प्रकारे दिलेलं आहे. एखाद्या कराराचा विचार करणे किंवा वस्तू कायद्याद्वारे प्रतिबंधित असल्यास किंवा अशा स्वरूपाचा आहे ज्याचा कोणत्याही कायद्यातील तरतुदीपुढे पराभव होईल किंवा ती फसवा आहे किंवा एखाद्या व्यक्तीच्या किंवा दुसऱ्याच्या मालमत्तेस हानिकारक आहे किंवा कोर्टाने हे अनैतिक असल्याचे म्हटले आहे किंवा सार्वजनिक धोरणाला विरोध केल्यास त्या वस्तू किंवा त्याचा विचार करणे बेकायदेशीर मानले जाईल, असा प्रत्येक करार ज्याचा विरोध किंवा विचार करणे बेकायदेशीर आहे. आता याकरता एक कंडिशन आपल्याला दिलेली आहे. अग्नीने तनुजशी करार केला, त्याद्वारे तनुज अग्नीला 10 ग्रॅम कोकेनचा पुरवठा करेल आणि अग्नी त्यासाठी तनुजला पाहिजे तितकी रक्कम देईल. करार शून्य आहे का? आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 10 ग्रॅम कोकेन म्हणजे काय की हे कायद्याने प्रतिबंधित आहे, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, येथे कायदेशीर तत्वामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, ज्या वस्तूचा किंवा त्याचा विचार बेकायदेशीर मानले जाईल असा प्रत्येक करार विरोध किंवा विचार करणे बेकायदेशीर आहे. आता याकरता 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे होय, कारण अवैध औषधांच्या विक्रीसाठी हा करार आहे. नाही, कारण अग्नी आणि तनुज यांनी स्वतःच्या इच्छेनुसार करार केला आहे आणि देशाचे स्वतंत्र नागरिक म्हणून करार केला आहे, त्यांना असे करण्याचा अधिकार आहे. पर्याय क्रमांक 3, होय, कारण औषध हानिकारक आहेत. आणि पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी काही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, होय, कारण अवैध औषधांच्या विक्रीसाठी हा करार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अग्नीने तनुजशी करार केला, त्याद्वारे तनुज अग्नीला 10 ग्रॅम कोकेनचा पुरवठा करेल आणि अग्नी त्यासाठी तनुजला पाहिजे तितकी रक्कम देईल. करार शून्य आहे का? तर होय, करार शून्य आहे, कारण कायद्याद्वारे प्रतिबंधित असलेल्या किंवा अशा स्वरूपाचा आहे ज्याचा कोणत्याही कायद्यातील तरतुदीपुढे पराभव होईल किंवा तो फसवा आहे, एखाद्या व्यक्तीच्या किंवा दुसऱ्याच्या मालमत्तेस हानिकारक आहे, कोर्टाने हे अनैतिक असलेले म्हटलेले आहे, त्यामुळे हे बेकायदेशीर आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, अवैध औषधांच्या विक्रीसाठी हा करार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व आणि कंडिशन यामध्ये समतोल साधून आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची असतात. आता यानंतरचा प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये कायदेशीर तत्व अशा प्रकारे दिलेला आहे, करार तोंडी किंवा लेखी किंवा आचरणाद्वारे केला जाऊ शकतो. आता यामध्ये कंडिशन अशी आहे, अ ने बच्या दुकानातून एक टूथब्रश घेतला आणि ब ला 20 रुपयांचा चेक दिला आणि दुकानातून निघून गेला. आता यामध्ये 4 पर्याय असे आहेत.
पर्याय क्रमांक 1, देय देण्यासाठी अ कडे 20 रुपयांची चलन नोट असायला हवी होती. पर्याय क्रमांक 2, अ आणि ब दरम्यान एक करार झाला. पर्याय क्रमांक 3, टूथब्रशची भरपाई धनादेशाद्वारे करता येणार नाही. आणि पर्याय क्रमांक 4 आहे, अ ने ब बरोबर करार केला नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अ आणि ब दरम्यान एक करार झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व असं आहे, करार तोंडी किंवा लेखी किंवा आचरणाद्वारे केला जाऊ शकतो. तर यामध्ये कंडिशन अशी आहे, एकाने दुकानातून टूथब्रश घेतला आणि दुकानदाराला 20 रुपयांचा चेक दिला आणि तो दुकानातून निघून गेला. म्हणजे त्या दोघांमध्ये एक अलिखित न बोललेला असा एक करार झाला. म्हणून करार हा तोंडी किंवा लेखी किंवा आचरणाद्वारे केला जाऊ शकतो. यावरून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, अ आणि ब दरम्यान एक करार झाला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय कराराचा कायदा 1972 यावर अतिशय महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे रेग्युलर आपण CETच्या परीक्षेपर्यंत रोज नवीन नवीन विषयावर प्रश्नांची उत्तरं घेणार आहोत आणि परीक्षेमध्ये ज्याप्रमाणे प्रश्न विचारले जातात त्याप्रमाणे आपण प्रश्नांचा इथे अभ्यास करणार आहोत. तुम्ही जर LLB 3 year आणि LLB 5 इयरची तयारी करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेग्युलर चॅनलला फॉलो करत चला. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.